नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आता आले व्हॅलेंटाईन डे स्पेशल अशा सेगमेंटमध्ये आणि आपल्यासोबत तुला जपणाऱ्याची गोड जोडी आहे मीरा आणि अथर्व. आणि ते आता सध्या रोमॅन्टिक ट्रॅकवरती असल्यामुळे असं वाटतं की त्यांच्याशी गप्पा मारायला मज्जा येणार आहे, because तो आता सध्या थोडा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होतोय आणि ही पण अशी खूप गोड गोड लाजतीये. कसे आहात?
गुड. तू हा जो इंट्रोडक्शनमध्ये जो रॅप केलायस तो पटपट पटकन, एवढी घाई नाही आम्हाला, आम्ही देऊ शकतो तुला वेळ.
<laughs> नाही, मला ते सवयच आहे अशी बोलायची, त्यामुळे मग सुरू होत होते. कसे आहात?
गुड गुड, तू कशी आहेस?
मस्त.
मस्त. आता सध्या व्हॅलेंटाईन डे येते, त्यामुळे सगळी एक्साइटमेंट वेगळी असते की एक खूप क्यूट क्यूट मोमेंट्स येतात, सरप्राईजेस येतात. त्यामुळे अथर्व मीरासाठी काही प्लॅन करतोय का हे ऐकायला ऑडियन्स खूप उत्सुक आहे.
नाही, आता प्लॅनिंग तर सगळं झालंय, म्हणजे जे काही होतं तो टप्पा निघून गेलाय स्टोरी वाईज.
<laughs> हम्म.
आता जे काही असेल ते रोमॅन्टिक एवढं काहीच नसेल, I don't think so. Romantic टप्पा तू जरा आधी यायला हवी होतीस.
पण आता पण येऊ शकतो, कारण आता व्हॅलेंटाईन डे तो ऑब्व्हियसली मीरा एक्सपेक्ट करतच असेल ना. मीरा अशी बसली, थांब जरा.
नाही नाही, पण स्टोरी वाईज जे काही चालू आहे त्याला बघून आता असं romance I don't think so असं काही होणार आहे, कारण की खूप हाय ऑक्टेन ड्रामा सुरू आहे सध्या तरी.
ओके.
बाबांचा ड्रामा सुरू आहे. मंजिरी आणि बाबा समोरासमोर आले आहेत.
हम्म.
एकमेकांवर खोटे आरोप झालेले आहेत. सो मी कुठेतरी हर्ट आहे, अथर्व कुठेतरी हर्ट झालाय ती त्याच्या आईवरती आरोप लावले गेल्यामुळे. पण आम्ही वेदासाठी काही मुमेंट्स करतो किंवा तिला हे सगळं जाणू नये म्हणून आम्ही प्रयत्न सुरू असतो. सो त्या प्रयत्नांमध्ये जर वेदाचा हट्ट असला किंवा असं काही असलं सिक्वेन्स वाईज तर मे बी आम्ही काहीतरी घडू शकतं रोमॅन्टिक. अदरवाईज आम्ही खूप बेसिक, म्हणजे आता असं चाललंय की सत्य शोधायचं आहे बेसिकली.
हम्म. त्यामुळे आता ते अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मी ऑडियन्सला सांगेन की काही येणार नाहीये, पण येऊ शकतं वेदासाठी.
नाही, वेदाच्या नावाखाली काहीच खपवायचं नाही.
<laughs>
एक सेकंड, रोमॅन्स होणार नाही, पण त्यातनं एकमेकांविषयी प्रेम दिसू शकतं. आपण एकमेकांना कसं हँडल करतोय, सिच्युएशन कितीही कॉम्प्लिकेटेड का होय ना, आपण त्यातनं फॉर एक्झाम्पल मी माझ्या परीने मला वाटतं की मी बरोबर आहे, तिला असं वाटतं की ती तिच्या जागी बरोबर आहे, आम्ही दोघेही हर्ट आहोत, पण ते बाजूला ठेवून समजूतदारपणा, प्रेम वगैरे तसं आम्ही व्यक्त करू शकतो, तसं दिसून येऊ शकतं प्रेम.
हम्म. ओके.
एक्झॅक्टली. बट मी म्हणेन की ह्याला पण रोमॅन्स म्हणू शकतो आपण, की एकमेकांना प्रेमाने समजून घेणं, समोरच्याच्या भावना न दुखावता आपण एखाद्याला ती सिच्युएशन हँडल करणं जिथे तोही हर्ट झाला आणि जिथे त्याला मला समजून घ्यायचं किंवा मी हर्ट आहे आणि मला त्याला समजून घ्यायचं.
हम्म.
सो या एकमेकांना जे समजून घेणं असतं, त्यातनं जे प्रेम व्यक्त होतं, काळजी घेणं असतं. सो मला वाटतं की ह्यातच प्रेम आहे.
ओके. सो रिसेंटली जेव्हा हे क्यूट क्यूट मोमेंट सुरू झाले होते किंवा तुमच्यातले ग्रजेस थोडे कमी झाले होते, अथर्व तुझ्यावरती थोडा रुसला होता किंवा एक होतं ना की एक्सेप्टन्स खूप लेट आला होता. आफ्टर the acceptance प्रेक्षकांना ते तुमची जोडी वेगळी वाटायला लागली, तुमच्यावरती प्रेम निर्माण झालं किंवा ती जोडी हवी आहे आता, हे जे प्रेक्षकांचं प्रेम निर्माण झाले त्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
प्रत्येक कॅरेक्टरला ती बाजू असतेच. म्हणजे तुला सुद्धा ती एक बाजू, राग असेल, रोमॅन्स असेल, जे काही असते ती बाजू असतेच. फक्त ते स्टोरीप्रमाणे कधी काय कधी बाहेर पडतं त्यावर आहे. आणि तेवढा एक कॉन्फिडन्स होता की रोमॅन्स because it works, तर रोमॅन्स जर दाखवला गेला तर ते आवडलं जाणार आहे, एवढी एक बेसिक मला खात्री होती. फक्त ते खूप असं लेट आलं आणि ते खूप पटकन निघून गेलं, पण त्यातल्या त्यात ऑडियन्सला ते आवडलं, सो thank you.
हो.
म्हणजे ते सगळ्यांचं काम आहे, राईट, टीम वगैरे असं.
हो, मी म्हणेन की जे रोमॅन्टिक सिक्वेन्स होते त्याच्यानंतर हॅशटॅग अथिरा म्हणून जे काही फिरते सगळीकडे आणि ऑडियन्सना पण फार आवडते, त्याच्यावरती सॉंग्स टाकून जे व्हिडिओज बनवले जात आहेत. सो जसं तू म्हणाला एक्झॅक्टली तसंच की लोकांना आवडतं आहे छान छान क्यूट मुमेंट्स, बट सध्याची स्टोरी लाईन वेगळी आहे. होपफुली पुढे.
ओके, मी तुम्हाला काही क्वेश्चन्स घेऊन आली आहे आणि ह्यांचा लंच ब्रेक झालाय, स्टील मी त्यांचा वेळ घेतला त्यासाठी thank you so
नाही नाही, लंच ब्रेकचं काय तू आरोप करू नकोस, आम्ही तिला हवं इतकं वेळ देऊ. तिला घाई आहे जायची कदाचित, तुला खायचंय, जेवायचंय, काहीच वाईट वाटून घ्यायची काय.
मला घाई नाहीये, मला असं असं वाईट वाटतं एखाद्याला असं जेवणावरून. मी काही क्वेश्चन्स विचारते, फन आणि क्यूट आहेत. त्यातलं पहिलं असं आहे की कोणाला राग लगेच येतो तुमच्या दोघ?
मी हिला रागवताना बघितलं खूप सुरुवातीपासूनच.
ही अशी, अरे काय म्हणतोय तू, असं तिचं झालंय, पण तू पण उत्तर दे.
हां,
अथर्व म्हणून.
हे आहेच भांडखोर, म्हणजे तिला नावच दिलं होतं मी.
मीरा म्हणून म्हणतोस तू?
हो हो हो.
<laughs>
<laughs> म्हणून नाही नाही ती
हे डिस्क्लेमर आहे, अथर्व आणि मीरा एकमेकांशी बोलताय, एकमेकांविषयी बोलताय.
हो, नाहीतर गैरसमज असा होईल की नीरज आणि महिमा.
हां,
ते तिचं झालं महिमा मी कधी चिडली, तिचा तो असा एक झोन गेला होता, पण नाही तो मीरा म्हणून म्हणतोय.
नाही. हो,
तुझं काय म्हणणं आहे यावरती? तो म्हणतो
माझं म्हणणं असं की जेव्हा मी घरात आले होते तेव्हाच मीच ऑलरेडी मला काहीच माहीतच नव्हतं आणि त्यात हा मला सतत टोकायचा आणि माझं असं व्हायचं की भाई तू तेरा काम कर, मुझे मेरा करने दो. तो तर मग त्याला मी मे बी रूड वाटले असेल, पण त्यावेळेला
राग, प्रश्न काय, राग ना, रूड नाही, राग.
हा
अरे रूड पण आहे, सॉरी म्हणजे व्यक्तीने केलं एक्सेप्ट.
तेच ते. <laughs>
रूड आणि राग दोन्ही.
ओके, तिचं झालं की आता जाऊ दे, मला बोलायचंच नाही. सॉरी कोण म्हणतं पहिलं? भांडण झाल्यावर सॉरी कोण म्हणतं?
सॉरी, I don't know कोण म्हणाला होतं, पण आम्ही दोघेही बोलतो एकमेकांना सॉरी. रिसेंटली जे सीन्स गेले त्यात हो, म्हणजे दोघांनी सॉरी असं, म्हणजे बेसिकली काय, गाडी पुढे जायला हवी आहे ना,
कोणी खेचत नाही, कोणी खेचत
हां,
एकच ठिकाणी गाडी थांबली तर ते चालत नाही.
नाही.
गाडी पुढे घेऊन जायला कधी जर मी ड्रायव्हिंग सीटवर असेल तर मी सॉरी, ती असेल तर मग ती सॉरी.
Okay, nice.
गाडी
ड्रामॅटिक कोण आहे?
अथर्व तर नक्कीच नाहीये.
<laughs>
कोणी असो किंवा नसो,
मी नाहीये, मी पण नाहीये.
अथर्व तर नाहीच.
हे काय आहे यार, काहीतरी असेल ना ड्रामॅटिक. तू म्हणते की तो आहे, तो म्हणते तू आहे.
आता तू अथर्व
मला वाटतं हा प्रश्न विचारणारी व्यक्ती ड्रामॅटिक आहे.
ए गप ए.
तुला ड्रामा हवा विचार.
अथर्व आणि मीरा साठी विचारला गेल्यामुळे खूपच रेस्ट्रिक्शन्स पण येतात, कारण आता त्या सिनॅरिओ मध्ये कुठे काही दिसत नाही, घडत नाही आणि दुसऱ्यांच्या पर्स्पेक्टिव्हनी करतो.
हम्म. दिसत नाही. ओके. जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
हा.
शेवटली अरे.
I take that, I accept that.
Okay. Possessive कोण आहे?
हाच.
ओके. तयार व्हायला कोण जास्त वेळ घेतं?
दे उत्तर आता लगेच.
मी. म्हणजे माझा पूर्ण गेटअप असतो, साडी, बन, मेकअप, सो या त्याच्यापेक्षा तरी थोडा वेळ.
ओके.
मी नॅचरल ब्युटी आहे.
ओके. ठीक आहे. एकमेकांकडून एखादी अशी गोष्ट आहे ती छान शिकायला मिळाली किंवा शिकण्यासारखी आहे एकमेकांकडून. अथर्व मीराकडून, मीराकडून अथर्वकडून.
सुरुवातीला खूप मोठी एक लीप ऑफ फेथ म्हणतात तसं मीराने घेतली होती. अगदी अनोळखी एका व्यक्ती म्हणजे वेदासाठी ती सगळं सोडून वगैरे इकडे आली होती. गावाकडून एका शहरात येणं, एका वेगळ्याच अनोळखी फॅमिलीमध्ये स्वतःला मिसळून घेणं, त्या सगळ्या गोष्टी, तिचा समजूतदारपणा वगैरे वगैरे जे काही आहे, त्या गोष्टी शिकण्यासारख्या होत्या.
ओके. तू?
अथर्व मला असं वाटतं की तो मे बी बाकीच्यांना रूड वाटत असेल, पण तो त्याच्या माणसांसाठी खूप हळवा, प्रेमळ आहे. सो आणि या व्यतिरिक्त जाऊन तो केअरिंग पण खूप आहे, तो खूप काळजी करतो आपल्या माणसांची. सो ही गोष्ट खूप, आणि तो नीरज म्हणून पण खूप, म्हणजे त्याचं असतं की सीनमध्ये पण कधी कुठे काय लागत असेल किंवा खूप रिस्की सीन असेल तर तो सांगतो आधी की शॉट परत घेता येईल, सो स्वतःला सांभाळा आधी. सो तो सगळ्यांना सांगत असतो. सो नीरज म्हणून पण आणि अथर्व म्हणून पण केअरिंग बाजू त्याची खूप चांगली.
ओके. तुम्हाला काय वाटतं की एखादं रिलेशनशिप स्ट्रॉंग कसं असावं किंवा कसं होऊ शकतं? प्रत्येकाच्या पर्स्पेक्टिव्हनी आहे.
माझे एक बॉस होते खूप आधीचे, ते मला म्हणायचे की नहीं करने के 100 बहाने, करने का एक विलिंगनेस होनी चाहिए. सो ती विलिंगनेस आणि पेशन्स ह्या दोन गोष्टी असल्या आहेत नात्यात तर I don't think so कम्पॅटेबिलिटीमुळे नातं तुटू शकतं. म्हणजे आजकाल जे चालू आहे ना, we are not compatible, किंवा त्याला त्याची अपेक्षा वेगळी होती, माझी अपेक्षा वेगळी, त्यामुळे आम्ही नाही पुढे कंटिन्यू करू शकलो.
हम्म.
ह्या सगळ्या मला खूप किरकोळ गोष्टी वाटतात, because तुम्ही खूप विचार करून पडतात. असं नाही की आज मी तुला भेटलो आणि उद्यापासून तुझा आणि माझा अफेअर सुरू झाला. आपण खूप विचार करतो, एकमेकांची बाजू समजून घेतो, डेटवर जातो, 10 गोष्टी आपण
बघ.
चौकशी करतो किंवा जे काही बघतो, रीड करतो वगैरे. सो नातं टिकवण्यासाठी I think patience एक हवा आहे. पेशन्समध्ये बऱ्याच गोष्टी आल्या. मग स्वतःचा इगो बाजूला बाजूला ठेवायचं आणि न्यूट्रली एका सिच्युएशनकडे बघता आलं पाहिजे, खूप ऑब्जेक्टिव्हली, सब्जेक्टिव्हली नाही. आणि विलिंगनेस की मला ह्या व्यक्तीसोबत माझं आयुष्य काढायचं आहे म्हणजे आहे, काही झालं तरी. So I think मग त्याला काही हे नाही आहे मग.
okay. ओके, किती छान बोललाय हा.
<laughs> मला वाटतं की आपण
तुझं काय म्हणणं आहे?
कमेन कमेन.
नाही दादा, thank you. मला वाटतं की आपण लॉयल असलं पाहिजे आपल्या माणसाबाबत आणि दुसरी गोष्ट की समोरच्या माणसावरती विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे आपण, की हा व्यक्ती करू शकतो किंवा करू शकते. विश्वास सगळ्यात जास्त महत्त्वाचा टप्पा किंवा महत्त्वाची गोष्ट असू शकते रिलेशनशिपमध्ये, मला असं वाटतं. कारण अनेक गोष्टी त्याच्यामुळेच खराब पण होतात आणि अनेक गोष्टी त्याच्याचमुळे भरून येतात. सो या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटतात मला रिलेशनशिपमध्ये.
किती गोड आहे ही गोष्ट. ठीक आहे, एकमेकांमधली एखादी गोष्ट जी तुम्ही ॲडमायर करता खूप जास्त, की यार किती छान आहे ही.
मी जसं ते म्हणाले ना त्याला की नीरज सीन करत असताना म्हणजे जर कुठे तुला लागू शकत असेल तर पटकन त्याचा हात येतो आपोआप.
हम्म.
किंवा सीन्स करताना आम्ही जेव्हा पहिल्यांदा प्रोमोला भेटलो होतो आणि मला धावायचं होतं आणि उडी मारायची होती पाण्यात, तो असा सिक्वेन्स होता, मला कॅमेऱ्याच्या वर उडी मारायची होती.
हम्म.
सो तेव्हा पण मला तो हेच म्हणाला होता की शॉट परत होऊ शकतो, सो स्वतःची काळजी घे, शॉट चुकला चालेल, रिटेक्स झाले चालतील, पण स्वतःला सांभाळायचं नेहमी. घोड्याच्या सिक्वेन्सला पण जेव्हा जेव्हा पण जे जे सिक्वेन्स असतात त्याचं नेहमी असतं की स्वतःला आधी सांभाळा, कारण शॉट परत होऊ शकतो, स्वतःला दुखापत करून घेऊ नका.
हम्म.
सो या तो केअरिंग आहे.
तो केअरिंग जेंटलमॅन आहे म्हणजे.
हो हो हो, प्रचंड.
तू काय म्हणशील?
हिचं फोकस आणि ज्या स्पीडने ही गोष्टी शिकते, मला खूप कौतुकास्पद वाटतं. म्हणजे खूप ग्रास्पिंग पॉवर खूप फास्ट.
जास्त आहे तिच्याकडे ग्रास्पिंग. एखादं असं प्रॉमिस जे तुम्ही करू शकता एकमेकांना, ते कुठलं असेल?
मी प्रत्येक OSमध्ये तुला माझा क्यू देईन.
आता OS म्हणजे काय ते त्यांना सांगा.
<laughs>
नाही नाही, मग थांबावं लागेल नेहमी.
बापरे, खूप थांबावं.
मी थांबतोच.
थांबतोस.
तू काय देशील?
बापरे, एवढा विचार.
तोवर मी OS काय असतं ते सांगतो तुम्हाला.
<laughs>
OS म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही शॉट बघता तेव्हा बऱ्याचदा हिचा फेस असतो आणि माझी पाठ असते. तर तेव्हा दोन प्रकारे आम्ही ते करू शकतो. इधर मी स्वतःचे क्यू स्वतः देऊ शकतो किंवा एक असिस्टंट असतो डिरेक्शन डिपार्टमेंटचा, तर तो क्यू देऊ शकतो. पण बऱ्याचदा जर मी तिला स्वतःहून क्यू दिलं तर तिला तो असं नॅचरल, खूप ते नॅचरल क्यूज येतात आणि मग तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होऊ शकता त्या सीनमध्ये.
ओके.
सो
आता आठवतंय ना.
तो विनोद मला तुम्हाला सांगावा लागतोय आणि तो विनोद मेला, पण ठीक आहे, विनोद नव्हता पण ठीक आहे, whatever it is.
<laughs>
हां, म्हणजे मी म्हणेन की तो जे म्हणाला त्याच काइंड ऑफ की सेम इंटेन्सिटीने मी त्याला नेहमी क्यूज और किंवा माझी पाठ असताना पण आम्ही जेव्हा एक्सप्रेस होतो तर ते होणं पण कधी कधी गरजेचं असतं, कारण समोरच्याच्या इमोशन्सवरती
हं. हां. कळलं.
डिपेंड असतं.
डिपेंड असतं.
सो
ओके. सो मला सांग, अथर्वला कुठली एखादी गोष्ट अशी आवडते जी खायची आहे? खूप खाण्याबद्दल फूडी आहे का तो? किंवा त्याचा एखादा फेव्हरेट? किंवा नीरजला. ठीक आहे, तुला मी हे देते.
मावा केक.
अय्यंगरचा मावा की
बरं.
नीरजला हो ना, आणि फ्रुट्स, डाळिंब
हां, मावा केक.
ओके, डन. सेम. अथर्व, तू सांगायचं मीराबद्दल.
हिला काय खायला आवडतं?
हां.
आईस्क्रीम, आईस्क्रीम सीताफळ फ्लेवर.
मीराला. ओके.
नॅचरल्स.
ओके.
हां?
टेंडर कोकोनट रे.
<laughs>
हां, हां, टेंडर कोकोनट आणि सीताफळ ना?
ती बापरे! अरे टेंडर रे.
नाही? नाही, तुम्ही दोन फ्लेवर्स मेन्शन केले होते.
चुकलायस तू आता.
करेक्ट.
ओके.
सीताफळ आणि coconut tender.
Season wise सीताफळ, otherwise tender coconut always असतं.
Okay. Movie date or coffee date?
Movie
Filter coffee date.
Okay. Beach or hill station?
Hill station.
Beach.
Morning person or night owl?
Night नाही, नाईट आउट नाही, नाही.
Morning.
Chatting or calling?
Calling.
Call.
एवढा का पॉझिटिव्ह?
नाही, मी विचार करत होती कोणत्या माणसांबद्दल.
<laughs> Okay. Surprise gifts or planned <clears throat> dates?
Surprise.
Okay. जाता जाता एखादी नावडती गोष्ट जर सांगायची सांगितली, विचारली सॉरी, तर काय सांगाल एकमेकांबद्दल नावडती गोष्ट?
नावडती गोष्ट.
हं.
झालं तर भांडण लावते.
नाही.
नाही.
नाही, शपथ नाही.
मला हिचे डोळे आवडत नाही, हरवतो मी.
वा, मला आता सुचत नाही, मी संपले इकडे.
अगं बापरे, एवढा मोठा पॉज. ठीक आहे चल, पटकन रॅन्डम एखादं सांग, एखादं रॅन्डम की अरे चल आता हाच मला आवडत नाही.
नाही नाही, का? काही इश्यू नाही.
चल, बोलून घेतलं मी.
काय चाललंय हिचं?
तो रूड आहे? नाही.
नाही, रूड नाही.
बडबड आहे?
नाही, त्याचं शांत राहणंच मला आवडतं मुळात. तो खूप चिल असतो. मी पण अशी असते चिल. तो खूप लिमिटेड लोकांशी बोलतो, त्याला त्याच्याशी ज्याचं पटेल त्याच्याशी बोलतो, नाही तर नाही बोलत तो. आणि आम्हाला काही फरक नाही पडत. आम्ही ऑफस्क्रीन बोलतो, नाही बोलत, आम्ही गप्पा मारतो, नाही बोलत. आम्ही खूप चिल असतो सीन्सच्या वेळेला. आम्ही सगळे सीन करतो.
ओके, म्हणजे त्याचं नावडतीच गोष्ट नाही आहे त्याच्याकडे.
हां, म्हणजे असं स्पेसिफिक असं काही सांगण्यासारखं नाही की काही ये.
म्हणजे तो जेंटलमॅन आहे, it's okay.
हां, म्हणजे
ती सकाळ म्हणजे इंटरव्ह्यू सुरू झाल्यापासून एवढं ते गोड गोड बोलते ना, असं ते असं झालं की बापरे किती छान बॉन्ड आहे असं समोरच्याला वाटणार आहे की ह्यांच्याकडे काहीच नाही आहे ना आवडतं यार, आता आत्ता मजा येणार आहे.
तू काय पण काय एखाद्याबद्दल वाईट बोलायचं म्हणजे उगाच शोधून नको काढायला.
मला आवडलं हे मीराचं, म्हणजे सॉरी महिमाचं. <laughs> आता नीरज आणि महिमा म्हणून विचारते, जर रिलेशनशिप तुम्ही मगाशी अथर्व आणि मीरा म्हणून बोलत होता, तर आता नीरज आणि महिमाबद्दल <clears throat> बोलायचं झालं की नीरज आणि महिमा एखाद्या डेटवरती गेलेत आणि एखादा समोरचा पर्सन खूप खूप असा न आवडत्या गोष्टी करतोय आणि तुम्हाला खटकलं आणि तुम्हाला तिथून निघायचंय, तर तुम्ही काय कराल?
हां.
निघायचंय तिकडनं.
हां, ही सिच्युएशन आहे तुम्हाला.
मी मी नीरजला म्हणेन ये ना इथे आणि घेऊन जा मला. सिम्पल. त्याचीच हेल्प घेईन ना, त्याच्याच.
नाईस. तू?
मग ते तिच्याकडे जावं लागेल ना, तिकडनं निघालो मी ऑटोमॅटिक <laughs> निघालो ना मी.
ए बापरे, तुम्ही वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये वेगवेगळ्या दिवशी आहे.
पण त्याच डेटवर मी त्याच दिवशी जर वेगळ्या व्यक्तीवर डेटवर गेलो, हिने मला बोलवलं तर मी निघून जाईन ना, मग मला काही निमित्त पण द्यायची गरज नाही. Thank you.
वा,
वा, हे काय असं उत्तर दिलंय त्यानं.
बॉन्डिंग.
तो खूप विचार करून बोलतो पण चांगलं बोलतो हे माहितीये म्हणून.
नाही, बट करेक्ट आहे, करेक्ट आहे, जुळत आहे.
हे तुम्ही खूप ते तेवाला गेम केलं माहितीये का, <laughs> जो प्रँक गेम असतो ना त्याच्यामध्ये दोन गोष्टी रॅन्डम सेम असतात, हा रमेश हा महेश मग हा कोण आहे? तसं तुम्ही केलंय आता. माझा पोपट गेला रे सिच्युएशनचा त्या.
नाही नाही, पोपट पोपट नाही तुला.
ठीक ठीक आहे, जाऊ दे. पण छान वाटलं. पण जाता जाता एक गिफ्ट आणलंय आणि एकमेकांना I love you म्हणायचं आहे. तर गिफ्ट शोधतोय अरे कुठे हे छोटंसं गिफ्ट आहे, पण एकमेकांना I love you म्हणायचं आहे आणि तुमच्या त्या फॅन्ससाठी एक मेसेज द्यायचा आहे. रिलेशनशिप टिकवा किंवा नका टिकू, पण तुमचं म्हणणं आहे ते समोरच्याकडे मांडा, असं काहीतरी छान. रिलेशनशिपबद्दल एखादी गोष्ट जे समोर कपल आहे त्यांना एखादा मेसेज पोहोचवायचा असेल तर.
मी तर म्हणेन की प्रेम व्यक्त करा ऑब्व्हियसली, जसं तू म्हणाली, मनात ठेवून काही होत नसतं. पण समोरच्याचा होकार असेल तर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, पण त्याचा नकार असेल तर मग त्याच्यावरती जबरदस्ती किंवा मला ही आवडते म्हणूनच अशा गोष्टी न करता प्रेम मला वाटतं अशी गोष्ट आहे की जी प्रेमानेच मिळवली जाते. सो आणि जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांनी लॉयल राहा आणि एकमेकांवर विश्वास ठेवा.
ओके, तू काय म्हणशील?
प्रेम आहे की नाही हे ठरवायची घाई करू नका. प्रेम I guess मायलेजसारखा असतो. गाडीचा प्रवास संपल्यानंतर कळतं की मायलेज किती आहे. सो प्रवास केल्यानंतर कळतं की प्रेम आहे की नाही. तोवर समजून घ्या एकमेकांना आणि पटत असेल, प्रेम असेल तर ठीक आहे, नसेल तर it's okay.
तो नीरज एकदम चिल पर्सन आहे बाई, सगळं जाऊ दे, मी बोल <laughs> छान आहे, म्हणजे तसं खूप चिल आहेस तू. तुला असं टेन्शन नाही आहे कसलं की काय असावं, बट ते समोरच्याला तू असं हे नाही करून देत, कन्झर्वेटिव्ह नाही ठेवत तू. चिल राहा. ते चिलच शब्द तुझ्याकडे बघून मी हे म्हणू शकते आता. ही जसं म्हणाली तेव्हा ही म्हणाली होती नाही, त्याला फरक नाही पडत, चिल असं आहे त्याचं ते.
हो, पण माणसाने मला असं वाटतं की असंच राहावं की आपले आपले सर्कल्स बनवले ना आपण, की त्याच्या बाहेरच्या लोकांमुळे आपण अफेक्ट नाही झालो की आपल्यावरती प्रॉब्लेम नाही आहेत किंवा आपल्याला त्रास होत नाही त्या गोष्टींचा. सो मला वाटतं की
त्यामुळे तो चिल आहे. ठीक आहे, मी जाताना गिफ्ट देते आणि I love you म्हणायचं.
हो. हो, wow.
<laughs>
<laughs> तुझं तोंडला खायचं नाहीये काय?
<laughs>
Thank you.
I love you.
मला नाही.
पण तू दिलंस ना
I love you too.
मुद्दाम. शी यार, मारलास माझा.
I love you too. I love you too.
आता जा आता.
अरे
किती ऑब्व्हियस, किती ऑब्व्हियस करतेस तू.
हो, तेच मी म्हणून म्हंटल की
अरे पण
ते आपसूक झालं असतं तर ठीक आहे. आता बोलो नाही बोलो अभी नाही बोला बोला.
अरे म्हणजे त्याचं कटला मिळतं ना रे, मला हे पण कट करावं लागेल.
हां?
कट करायला मिळतं ना प्रोमोला टाकायला ते.
तू दुसरी जरी आणायचीस एक तर मी म्हटलं असतं की अथर्व I love.
म्हणजे I love you. हे बघ. विचार किती
<laughs>
पटतात तुमचे.
जुळतात बघ.
खरं आहे.
बघ.
Thank you so much, खूप छान वाटलं.
Thank you.
असेच छान छान असे क्यूट मोमेंट्स घेऊन या आणि अशी स्टोरी लाईन खूप सुंदर ठेवा, म्हणजे आम्ही पुन्हा येऊ भेटायला आणि गप्पा मारायला.
आणि तुम्ही बघत राहा Tula Japanar Aahe.
नक्कीच.
Monday to Saturday रात्री.
10:30 वाजता फक्त आपल्या Zee Marathi.
Thank you.
Thank you.